नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार आणि आज माझ्या व्यायामाचा आहे अकरावा दिवस आणि आज पण मी एक्सरसाइज करणार आहे. आज माझा आहे उपवास, तर उपवासासाठी मी काय खाणार आहे ते पण आज दाखवणार आहे. आणि आमच्याकडे आत्ता पण पाऊस पडतो आणि बाहेर खूप अंधार आहे, त्याच्यामुळे मी आज लाईट लावली आहे खरं तर, कारण अंधार येतो आहे, व्हिडिओमध्ये अंधार येईल म्हणून मग मी लाईट लावली आहे. आणि आता मी तुम्हाला आमचा बाहेरचा पाऊस कसा आहे ना ते दाखवते. आता मी सध्या पडदा बंद ठेवलेला आहे <laughs> कारण व्हिडिओ मग बरोबर येणार नाही ना म्हणून. तर आता मी तुम्हाला दाखवते आमच्याकडे पाऊस काय मस्त पाऊस पडतो. आईकडे मी आता विचारलं फोन करून, म्हणजे असं आईने फोन केलेला मला, तर म्हटलं तू आमच्याकडे म्हटलं पाऊस आहे, तुमच्याकडे आहे की नाही? म्हणते नाही, आमच्याकडे तर पाऊस नाही आहे. आई आमची कांदिवलीला राहते, तर तिथे पाऊस नाही आहे. आणि आमच्या इथे पाऊस मस्त पाऊस पडतो आहे खरं तर. आता केसर पण कॉ कॉलेजला गेली आहे पावसातूनच. संतोषा पण आज जरा म्हटलं आज जरा भाजी मार्केटमध्ये जा, कारण भाजी मार्केटला गेले ना का आपल्याला चांगल्या भाज्या मिळतात. म्हणजे आता ज्या पावसाळी ज्या भाज्या येतात ना त्या पण आपल्याला तिथेच मिळतील. इकडे आमच्या जवळच्या ज्या असतात ना भाजीवाले त्यांच्याकडे नाही मिळत त्या भाज्या. म्हणून आज संतोषा जबरदस्ती केली, म्हटलं जाऊन ये जरा प्लीज हा. आता आता गेला आहे तो आणायला, आणि रताळं वगैरे पण मला खायचं आहे ना आज उपवासासाठी, तर ते पण त्याला आणायला सांगितलं. आता मी तुम्हाला पहिला पाऊस दाखवते. हा, हे बघा काय मस्त पाऊस पडतोय. या पत्र्यावर तुम्हाला समजत असेलच कसं पटापट अशा पावसाच्या सरी पडतायत त्या. खूप छान पाऊस पडतो आहे आज, श्रावणातला पाऊस. आणि बघा ना अंधार किती केलेला आहे पावसाने. म्हणजे आज मला असं वाटतंय भरपूर पाऊस पडणार आहे आणि सकाळपासूनच आहे, म्हणजे आता एक दोन तास झाला पडतोच आहे पाऊस, असाच पडतो आहे. आणि आमचा पाऊस जेव्हा पडतो ना गार्डन खूप छान दिसतं, मस्त एकदम डार्क ग्रीन दिसतं ना. आणि पावसामुळे घरात थोडा अंधार दिसतो आहे, म्हणून मी मगाशी लाईट लावून बोलली तुमच्याशी. हे बघा संतोष येतोय बघा पावसातून <laughs> भिजत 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 नाही सॉरी, संतोष येतोय बघा पावसातून छत्री आणि पिशवी घेऊन. आ जाळी दिसायला लागली सगळी आता. संतोष आलेला आहे घरी भाज्या घेऊन. बघूया काय काय भाज्या आणल्या.
पाऊस आहे पाऊस बाहेर.
पाऊस मस्त आहे ना आपल्याकडे. आई तिथे पाऊस नाही आहे.
काय तिकडे केवढा पाऊस होता.
हो ते ना आईने आता मला फोन केला त्याला, म्हटलं आईला भरपूर पाऊस आहे का आमच्या इकडे?
हा.
बोलते आमच्या इथे पाऊसच नाही आहे. म्हटलं बरं आमच्याकडे भरपूर पाऊस आहे.
इकडे पाऊस आहे. हे बा पिशवी भरून भाजी आणली.
बघू.
हे बघ. हे काय दिस
हम्म, मला भाज्या पाहिजे सगळ्या पालेभाज्या आणल्या,
पालेभाज्या जास्त आहेत.
पण गावठी गावठी काही मिळाली का रे पालेभाजी? गावच्या ज्या आता असतात पावसाळ्यामधल्या त्या नाही?
त्या भाज्या ना तिकडं.
काय काय पालक बिलक आणलंय?
पालक आहे, लाल माठ आहे, परत अळू अळूची पानं आहेत, कोथिंबीर आहे.
उपवास आहे आज, तुम्हाला माहितीच आहे. तर आता मी काहीतरी खाणार आहे आणि आता वाजले आहे दुपारचा एक. म्हणजे जोपर्यंत मला कंट्रोल करता येतो की भूक नाही लागत आहे तोपर्यंत मी काही खात नाही. आत्ता जरा वाटते थोडं थोडं भूक लागल्यासारखं, त्याच्यामुळे म्हटलं चला आता काहीतरी थोडंसं खाऊया. तर मी आत्ता खाणार आहे पेर. संतोषने पेर आणलं आहे आजच. म्हणजे गेल्या वेळेस आणलेलं पेर काय एवढं खास नव्हतं, म्हणजे ते असं कडक कडक असतं ना तशा टाईपमध्ये होतं. आत्ताचं आहे ते बघूया कसं आहे खाऊन. म्हणाला आत्ताच आणलं आहे ते खाऊन बघ कसं आहे ते. तर आता मी बघते खाऊन कसं आहे ते. तर आपण पेर खाऊया. सॉफ्ट आहे रे संतोष.
आहे.
छान आहे, मस्त. आता आम्ही बसलेलो आहोत रताळे खायला. आता आता वाजले आहेत किती, साडेतीन होत आले आहेत, म्हणजे आता जवळजवळ अडीच तास झाला आहे मी पेर खाल्ल्याच्या नंतर. आणि आता मी रताळे खाते. दोन दोन तासाने थोडं थोडं तरी खात राहायला पाहिजे ना, नाहीतर मग त्रास होऊ शकतो ॲसिडिटीचा वगैरे. म्हणून मी हे थोडं थोडंसं खाते आहे खरं तर. घे चल. अरे असंच नाही खायचंय, येडीचे हे का
असं
सोलायचंय.
मला नाही माहित.
सकाळीच आणले संतोषने, आता खायचे आहेत. मग आता काय दुपारचं ह्यांना पण हेच आहे आज. <laughs> म्हणजे सकाळी मी यांच्यासाठी रवा बनवला होता, तर तो तर खा खाल्लेला आहे.
हा, तू पप्पाने बनवला नाही?
हां मग मी मी बनवला, विचारा पप्पाला, पप्पाने बनवला.
पप्पा, तू बनवलास? खरं सांग. मी मी ऐकलं की तू बनवलंयस.
अरे खरं मी बनवलाय, वेडी आहेस का? नाही मी, तू कुठून ऐकलंय? <laughs> मीच बनवलाय रवा. तर सकाळी रवा बनवला होता, तर तो खाल्लेला आहे. तर संतोष म्हणाला आता काय बनवू नको, कारण ही पण काही कॉलेजमधून मग आता ह्या टायमामध्ये येते, मग ते काय जेवणार नाही ती. माझा संध्याकाळीच लवकर, माझा संध्याकाळीच म्हटलं लवकर जेवू ना, त्याच्यामुळे म्हटलं मग आता हे हे लोक हे पण हे लोक पण हे खाणारच ना, मी खाणार आहेत तर तर मग त्यांचं पण पोट भरलेलंच राहणार, त्याच्यामुळे मग हे मीठ नाही टाकलं ना आता.
असं काय नाही, असं काय नाही. <laughs> गोडवाला तर मीठ का टाकणार?
हे असं गोड म्हणजे थोडंसं गोड असतं लाईटली, छान आहे पण मस्त आहे.
हम्म.
तर या तुम्ही पण खायला आता.
हा,
चला आता खाऊन घेतो आम्ही आता केसर मी आणि संतोषा पण देते खायला.
मग भेटतो.
आता संध्याकाळ झालेली आहे, एक्सरसाइजचा टायमिंग झालेला आहे. तर आता म्हटलं एक्सरसाइजच्या आधी थोडंसं काहीतरी खाऊया, कारण उपवास आहे त्याच्यामुळे म्हटलं थोडं तरी काहीतरी खायला पाहिजे. म्हणून मग आता मी शेंगदाणे आणि गूळ घेतले. एवढे शेंगदाणे मी नाही खाणार आहे, आम्ही तिघं पण खाणार आहोत आणि गूळ पण घेतलेला आहे. तर आता पहिल्यांदा आधी हे थोडंसं खाऊन घेते आणि मग एक्सरसाइजला स्टार्ट करते. घे चल, घे चल. तू पण घे.
शेंगदाणे एक मूठ अशी भरून घे शेंगदाणे त्याच्यातून. हा घे अजून.
Five, six, seven,
ताट उभी राहा.
nine,
हे इथे आलं का वन, इथे आलं का two.
one, two, one, two, three, four, five, six, seven, one, two, three, four, five, six, seven, one, two, three, four, one, two, three, one,
One two three.
one, two, three, four, five, six, one, two, three, four, five, six, one, two, three, four, five, three, four, five, six, seven,
वरती प जेवढं घेता येईल तेवढं घे. ठीक आहे चल. One two three
one, two,
two. जास्त जोशमध्ये करू नको उगाच हा केसर.
three, four, five, six, seven, one, one, two, two, three, three, four, one, two, two, three, three, one, two, three, four, five, six, seven.
One two three four five seven. कमरेवर हात ठेव. कमरेवर हात ठेव, बरोबर बॅलन्स राहतो. वन. पाय वरती घेतो मग तो कसा येणार तू पुढे? पाय असा ठेवल्याशिवाय येऊ शकत नाही तू पुढे बरोबर. असा आहे बघ तिकडे बघ. Two, three, four, five.
Fifty four, fifty five, fifty six, fifty. One two three four five six seven eight. पाय पाठीमागे सोडून दे.
Nine.
हां, टेन कर, काउंट कर आणि ये खाली. सोड आता. जोरात घे ना जरा पायाला. Very good. येणार येणार, अजून पाठी घे पायाला त्या, तर येणार. मार पायाला होल्ड, होल्ड मार ना. ये तर. आणि असं इथेपर्यंत पकडायचं, असं इथे.
माझं बरोबर.
आणि हे असं घ्यायचंय तुला. ठीक आहे, चल कर.
बर.
चल वन कर वरती.
वरून कुठे गेले? वाल बोलणे थांबलीस.
अच्छा, मी वन टू थ्री म्हटल्यानंतर तू वरती ये, खालती जा, वरती ये, खालती जा, असं करा. One two three.
हा.
हां, टू. पाय वरती नको घेऊ, पाय तुझ्याकडे खेचते. हां, थ्री. खाली खाली असं खाली पोटाने खाली. पाय हात आहे ना असं ठेवायचं खाली आता त्याला इकडे बघ, एक हात इथे, एक हात इथे. हां, आता खाली खाली जायचं.
हात फोल्ड करायचे. थांब, पुढे घे अजून हात आणि आता खाली कर. जा खाली तसंच. ठीक आहे, करत जा हळूहळू पुढे पुढे. One two three, one two three four five six seven eight nine ten. हळू पाय वरती घ्यायचे अजून. जातात तरी करते. चल दुसरा दुसरा टाकलं. हे बिल्डिंग करूया. हम्म. चल, आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला आणि आज उपवासाचं जेवण बनवलंय डाळ भात. माझी फेवरेट बटाट्याची भाजी मी नेहमी उपवासाला बनवते आणि आज पालकची भाजी बनवली आणि आज मोदक बनवले. आणि मोदक बनवताना म्हणजे मोदक वगैरे बनवून सगळं बनवण्यामुळे थोडासा उशीर पण झालेला आहे. तर आता आम्ही जेवायला बसलो आहोत. आणि तुम्हाला कसलं वाटतं
कसं वाटलं?
तुम्हाला कसलं
कसं?
आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओला सपोर्ट करत राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night आणि जेवायला या.
Bye, good night. हा.